नमस्कार. आज लोकशाहीचा मोठा उत्सव सुरू आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये रंगत सुरू आहे. असं असताना थेट कोल्हापूरहून एकशे सत्तर किलोमीटर प्रवास करून डी वाय पाटील अ, कॉलेजचे अ, मेडिकलचे विद्यार्थी आणि इथले सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष आणि आमचे ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक सीताराम गावडे यांचे चिरंजीव अ, साईश गावडे आज खास फक्त आणि फक्त मतदानासाठी सावंतवाडीत आलेले आहेत. थेट आपण त्यांच्याकडे जातोय. अ, साईश, तुझं पहिलं मतदान आज झालेलं आहे. तुझं लोकशाही खऱ्या अर्थाने स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून जगातली सर्वात मोठी लोकशाही आपल्याला दिलेली आहे आणि त्याचा सर्वात मोठा उत्सव सुरू असताना आज तू थेट सावंतवाडीत आलेला आहे. तब्बल एकशे सत्तर किलोमीटर प्रवास करून आज मतदान केलंय, कसं वाटतं?
मी एकशे किलोमीटर लांबून कोल्हापुरातून इथे मतदान करण्यासाठी आलो आहे, कारण प्रत्येक इंडियन सिटीजनचा हा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे. काही जण म्हणतात की एका मताने काय होतं, but every every vote does matter. So मी कोल्हापुरातून इथे फक्त मतदान करण्यासाठी आलो आहे. Thank you.
आपण अ, अनेकदा विविध स्पर्धांमध्ये अनेक बक्षिसं मिळवता, अनेक रील्स तुम्ही तयार करता. भारत हा युवकांचा देश आहे आणि डॉक्टर अब्दुल कलामांनी हे स्वप्न बघितलं की भारत एक दिवस महासत्ताक होईल. आज तू युवक म्हणून मतदान केल्यानंतर युवकांना काय सल्ला देणार?
प्रत्येक यंगस्टरने आपल्या घरातून बाहेर पडून हा एक दिवस आपल्या लोकशाहीसाठी मतदान करावे, हीच माझी विनंती. Thank you.